हे हाय हॅलो नमस्ते जी, सत श्री अकाल. कसे आहात सर्वजण? आशा आहे तुम्ही तुमच्या जीवनामध्ये मस्त आणि मजेत असाल. मित्रांनो, आपल्या देशामध्ये तीन गोष्टी अतिशय वेगाने वाढत आहेत. पहिली गोष्ट म्हणजे लोकसंख्या, दुसरी गोष्ट म्हणजे गरिबी आणि तिसरी गोष्ट म्हणजे भ्रष्टाचार. तुम्ही तुमचं कोणतंही काम करण्यासाठी जा, तिथे तुम्हाला ना भ्रष्टाचार झालेला पाहायला मिळतो. उदाहरणार्थ, तुम्ही जर एखादं कागदी काम करण्यासाठी गेला असाल तर समोरचा अधिकारी ना तुमच्याकडून पैसे मागतो. जर तुम्ही त्या अधिकाऱ्याला जास्त पैसे दिले तर तुमचं ते कागदी काम आहे ना एकदम सोप्या पद्धतीने सहजपणे होऊन जातं. जर तुम्ही त्या अधिकाऱ्याला जास्त पैसे नाही दिले तर ना त्या अधिकारी कोणतं ना कोणतं कारण देऊन तुमच्या त्या कामामध्ये अडथळा निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. आजच्या घटनेमध्ये एक 27 वर्षाची मुलगी आहे जी ना खूप गरीब आहे. ती तिचं रेशनिंग कार्ड काढण्यासाठी अधिकाऱ्याकडे जाते. त्या अधिकाऱ्याकडे गेल्यानंतर तो अधिकारी तिला दोन पर्याय देतो. एक तर त्या अधिकाऱ्याला पैसे दे आणि दुसरा पर्याय तो त्या मुलीला देतो, एक रात्र तू माझ्यासोबत झोप. ती 27 वर्षाची मुलगी मजबूर असते, तिच्याकडे पैसे नसतात, त्यामुळे ती दुसरा पर्याय निवडते. ती त्या अधिकाऱ्यासोबत झोपते. 3 महिन्यामध्ये जवळजवळ 13 अधिकाऱ्यांनी तिच्या मजबुरीचा फायदा उचलला होता. 13 अधिकाऱ्यांनी तिच्यासोबत रात्र घालवली होती. तर बघूया नक्की ही घटना काय होती, कुठे घडलेली. मित्रांनो, या घटनेची सुरुवात उत्तर प्रदेश राज्यातील गोरखपूर या जिल्ह्यातील भटहट या छोट्याशा गावामधून होते. कहाणीची सुरुवात 2015मध्ये होते. तुम्हाला ही कहाणी एकदम सोप्या पद्धतीने समजण्यासाठी जी 27 वर्षाची मुलगी आहे ना, तिचं आपण एक काल्पनिक नाव ठेवूया. तिचं काल्पनिक नाव आपण सोनल असं ठेवूया. सोनलचं लग्न या भटहट गावातील एका तरुणासोबत होतं. तो तरुण पण गरीब होता, ही सोनल पण गरीब होती. परंतु सोनल ना दिसायला खूप सुंदर होती. असं समजा की ती एक अभिनेत्रीच होती, परंतु परिस्थिती गरीब असल्यामुळे ना तिला जास्त शिकता आलं नव्हतं. त्या तरुणासोबत लग्न झाल्यानंतर तो तरुण पण या सोनलला खुश ठेवण्यासाठी बाहेर काम करायला वगैरे सुरुवात करतो. सोनलचे जे सासू सासरा होते ते ना त्यांच्यापासून दूर होते. म्हणजे जिथेही सोनल आणि सोनलचा नवरा राहायचा त्या त्यांच्या घरामध्ये हे दोघेच होते. त्याच्यानंतर एक वर्ष निघून जातं. एक वर्ष निघून गेल्यानंतर सोनल आणि सोनलचा नवरा मुंबईमध्ये येतात. मुंबईमध्ये आल्यानंतर दोघे मुंबईमध्ये राहायला सुरुवात करतात. सोनलचा नवरा एका कारखान्यामध्ये कामाला लागतो. कोणत्या गोष्टीचं टेन्शन नाही किंवा कोणते विचार नाही आहेत. असंच 2-3 वर्ष मुंबईमध्ये यांची जातात. आता वर्ष येतं 2018चं. 2018च्या वर्षामध्ये सोनलचा जो नवरा होता ना तो आजारी पडतो.
सोनल, तिचा नवरा वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये वगैरे जातात, उपचार करण्याचा प्रयत्न करतात, परंतु ना त्यांना कोणताच फरक पडत नव्हता. सोनलचा नवरा ना जास्तच आजारी पडत होता. त्यामुळे ते काय करतात, मुंबईतील ते त्यांचं काम सोडून उत्तर प्रदेश राज्यातील त्यांच्या गावी येतात. त्यांच्या गावी आल्यानंतर जिथे ते पहिले राहायचे त्या घरामध्ये राहायला सुरुवात करतात. सोनलच्या नवऱ्यावरती उपचार करण्याचा प्रयत्न करतात, परंतु ना कोणताच उपचार त्यांच्या कामी येत नाही. 2018मध्येच सोनलच्या नवऱ्याचा मृत्यू होतो. आता ही फक्त 27 वर्षाची मुलगी, पुढचं आयुष्य तिच्यासाठी खूप मोठं होतं. पुढच्या आयुष्यामध्ये ना खूप तिला काही करता येत होतं. आता इथेच सोनलच्या पतीचा मृत्यू झाल्यानंतर सोनलचे जे सासू सासरा होते ना, ते पण सोनलला तिच्या घरामध्ये येऊ देत नाहीत. आणि अजून एक वाईट गोष्ट अशी, तिचे आईवडील पण तिला तिच्या घराकडे येऊ देत नाहीत. आता सोनलकडे कोणताच पर्याय नव्हता. जो तिच्या हक्काचा एक व्यक्ती होता, तिचा पती, त्याचा पण मृत्यू झालेला होता. सोनल कुठे कामाला वगैरे जात नव्हती. याच्या आधी तिने कधी काम पण केलं नव्हतं. आणि त्या गावातील लोक वगैरे सांगतात की असं असं तू रेशनिंग कार्ड काढून घे, तुला रेशन मिळेल महिन्याला. त्याच्यानंतर मनरेगा एक स्कीम आहे, त्या स्कीममधून तुला ना काम पण मिळेल आणि विधवा पेन्शन पण मिळेल. त्याच्यानंतर सोनलच्या डोक्यामध्ये असा प्लॅन येतो की आपण रेशनिंग कार्ड काढूया, जास्त काही नाही पण आपल्याला काम तर मिळेल आणि महिन्याला थोडंसं राशन मिळेल, त्याच्यातून आपण आपलं जीवन ना जगू शकतो. असा विचार करून सोनल ना रेशनिंग कार्ड काढण्यासाठी प्रयत्न करायला सुरुवात करते. तिला समजतं रेशनिंग कार्ड काढायचं झालं तर आपल्याला पहिल्यांदा मदत घ्यावी लागेल या गावातील सरपंचाची. आता जसे खासदार आमदार त्यांची जिल्ह्यामध्ये जशी ओळख असते ना, तसेच गावातील जे सरपंच असतात ना त्यांची पण तलाट्यासोबत किंवा आधार कार्ड कुठे काढतात त्यांच्यासोबत किंवा रेशनिंग कार्ड कुठे काढतात त्या अधिकाऱ्यांसोबत ओळख असते. मग ही सोनल काय करते, त्या सरपंचाकडे जाते आणि त्या सरपंचाला सांगते, मला रेशनिंग कार्ड काढायचं आहे, तुम्हाला जर माझी मदत करायची असेल तर माझी मदत करू शकता. तर तो सरपंच बघा हिला काय सांगतो, ठीक आहे मी तुला मदत करेन, तुझं रेशनिंग कार्ड काढून देईन, परंतु ना त्याच्यासाठी पैसे द्यावे लागतील. मग तो सरपंच हिला ना थोडेसे पैसे वगैरे सांगतो. ही सोनल त्या सरपंचाला पैसे देण्यासाठी जमवाजमव करायला सुरुवात करते. कोणाकोणाची मदत घेऊन ती पैशाची जुळणा करते आणि त्या सरपंचाला देते. ते पैसे त्या सरपंचाला दिल्यानंतर सरपंच ना परत कोणतं पण कारण काढायचा आणि तिचं रेशनिंग कार्ड काढण्यासाठी प्रॉब्लेम येईल असं सांगायचा. तो सरपंच त्याच्यानंतर तिला काय सांगतो, याच्यावरती एक पर्याय आहे, तो ना माझ्यासोबत एक रात्र घालव आणि तुझं रेशनिंग कार्ड ना लगेच आठवड्याभरात मी काढून देईन. ही जी सोनल होती ना तिच्याकडचे सर्व पर्याय संपलेले होते.
तिचं डोकंच चालायचं बंद झालेलं होतं की आता काय करायचं. जेवढे पैसे या सरपंचाने मागितले होते त्या पैशाची जमवाजमव करून मी त्याला दिले, परंतु तो सरपंच आता कोणतंही कारण लावून रेशनिंग कार्ड निघणार नाही असं सांगतो. म्हणजे ती पण ना तयार होते आणि ती त्याच्यासोबत एक रात्र घालवते. रेशनिंग कार्ड काढून दिल्यानंतर आता ती पुढे मनरेगा स्कीममध्ये तिचं नाव जॉईन करण्यासाठी जाते. ती त्या मनरेगाच्या ऑफिसरला भेटते. ते ऑफिसर पण ना तिच्याकडून लाच घेण्यासाठी पैसे मागतात. तो मनरेगा ऑफिसर पण तिच्या मजबुरीचा फायदा उचलतो आणि तिला ना विनंती करतो त्याच्यासोबत एक रात्र घालवण्याची. ही सोनल विचार करते, असं पण आपण लुटलू गेलेलो आहे, त्यामुळे ती त्या मनरेगाच्या ऑफिसरसोबत पण झोपते. असे दलाल, क्लर्क, वेगवेगळे अधिकारी, जवळपास 3 महिन्यामध्ये 13 अधिकाऱ्यांसोबत, 13 लोकांसोबत ना ती झोपते. त्या 13 अधिकाऱ्यांनी तिच्या मजबुरीचा ना कसा फायदा उचललेला होता ते पहा. त्याच्यानंतर 3 महिने झाल्यानंतर काय होतं, ही सोनल आजारी पडते. आजारी पडल्यानंतर पहिल्यांदा ती जे गावातील झाडपाला वगैरे असतं ना, म्हणजे झाडपाला देणारे वगैरे डॉक्टर असतात ना, त्यांच्याकडे जाते, उपचार घेण्याचा प्रयत्न करते, परंतु कोणताच तिच्यावरती इफेक्ट होत नाही. आता तिच्याकडे जास्त पैसे पण नव्हते, त्यामुळे ती काय करते, सरपंचाकडे जाते आणि सांगते की माझी तब्येत ठीक नाही आहे आणि तुम्ही मला मदत करा, डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलमध्ये तुमची ओळख असेल तर सांगा, म्हणजे मी तिथे जाईन, रक्त वगैरे चेक करीन. तर तो सरपंच परत आणि तिला ना तिच्यासोबत एक रात्र घालवतो आणि तिला त्या हॉस्पिटलमध्ये पाठवून तिची मदत करण्यासाठी तयार होतो. आता ही सोनल त्या हॉस्पिटलमध्ये जाते, तिचं रक्त वगैरे चेक करते आणि तिच्यासोबत ना हा सरपंच पण होता. जेव्हा रिपोर्ट येतो ना, त्या रिपोर्टमध्ये समजतं की ही जी सोनल आहे ना ती HIV positive आहे. लिटरली ही जेव्हा माहिती त्या सरपंचाला समजते ना, साला उसका ना कुत्ता बन गया था लिटरली. जाम घाबरतो तो. तो त्या रिपोर्टवाल्यावरती संशय घेतो आणि सांगतो, हे असं होऊ शकत नाही, हा रिपोर्ट आहे ना तो चुकला आहे, परत आणि चेक करा म्हणतो. तर परत आणि ना सोनलच्या रक्ताची तपासणी केली जाते आणि जेव्हा दुसऱ्यांदा रिपोर्ट येतो ना तेव्हा पण सेमच रिपोर्ट येतो. त्याच्यामध्ये पण ही सोनल HIV positive होती. आतापर्यंत त्या सरपंचाची अशी वाट लागलेली होती ना की त्याला कळायचं बंद झालेलं होतं. त्याच्यानंतर तो सरपंच पण त्याच्या रक्ताची तपासणी करतो आणि त्याला पण समजतं त्याचा जो रिपोर्ट आहे ना तो पण HIV positive होता. त्याच्यानंतर ही माहिती त्या मनरेगाच्या ऑफिसरपर्यंत, क्लर्कपर्यंत, दलाल, जेवढे 12-13 लोक होते ना त्यांच्यापर्यंत पोहोचते. सगळे ना असे भीतीने कापायला लागतात.
लपून छपून हे सगळेजण त्यांच्या त्यांच्या रक्ताची तपासणी करतात आणि रिझल्ट काय, सर्व 13च्या 13 लोक HIV positive येतात. आता हे फक्त 13 लोकच HIV positive झाले असतील का? तर नाही. या ऑफिसरांनी त्या मुलीच्या मजबुरीचा फायदा उचलल्यामुळे हे स्वतः तर HIV positive झाले, परंतु ना त्यांच्या बायकांना पण विनाकारण HIVचा संसर्ग झाला, काहीही चुकी नसताना. त्याच्यानंतर प्रश्न असे पडतात, नक्की हा HIV कोणाला पहिल्यांदा झालेला होता? तर याच्यानंतर माहिती अशी मिळते, सोनलचा जो नवरा होता, ज्याचा मृत्यू झालेला होता, त्याला HIV होता आणि त्याला HIV असल्यामुळे 2018लाच त्याचं निधन झालं होतं. त्याचं तर निधन झालेलंच होतं, परंतु ही सोनल होती ना, ती पण HIV positive होती. आणि त्याच्यानंतर ती रेशनिंग कार्ड काढण्यासाठी, मनरेगाची स्कीममध्ये जॉईन होण्यासाठी, विधवा पेन्शन मिळवण्यासाठी जाते आणि तिथे ते अधिकारी हिच्या मजबुरीचा फायदा उचलतात. त्याच्यामुळे त्या 13 लोकांना पण HIV होतो. तर बघा, कर्माची फळं कशी भेटली बघा. कुणाच्या मजबुरीचा ना असा बिलकुल पण फायदा उचलू नका. माणुसकी म्हणून समोरच्या व्यक्तीला मदत करा. मी पहिल्यांदा जेव्हा या केसवरती रिसर्च केले ना, मला त्या सरपंचाचा हसू यायला लागलेलं. आयला म्हणलं, सरपंचानं काय विचार केला असेल आणि काय झालं. तर अशा पद्धतीने ही घटना इथे समाप्त होते. भेटूया आपण पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, मजेत राहा. चॅनलवरती जर नवीन असाल.